मेष राशी. उत्पन्न कमी झाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. गैरसमजामुळे तुमचे संबंध बिघडू शकतात. तुम्ही मुलांच्या संगोपनाकडे लक्ष दिले पाहिजे. हवामान बदलामुळे ताप व सर्दी होऊ शकते. आज कठोर शब्द बोलणे टाळा. वृषभ राशी. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होऊ शकतात. तुमच्या क्षमता विकसित करण्याचा प्रयत्न करा. करिअरमध्ये चांगली संधी मिळण्याची शक्यता आहे. प्रलंबित कामे सहजपणे पूर्ण होतील. आज तुमचा दिनक्रम शिस्तबद्ध असेल. मिथुन राशी. तुमचे आरोग्य कमकुवत राहणार आहे. नवीन नातेसंबंधाबाबत समस्या उद्भवू शकतात. कामाच्या ठिकाणी तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागू शकतो. व्यवसायात सध्या तरी बदल करणे टाळा. तुमच्या रागीट वर्तनावर नियंत्रण ठेवा. कर्क राशी. वैवाहिक जीवन खूप आनंदी राहील. तुम्हाला समाजात प्रसिद्धी मिळेल. सरकारी अधिकाऱ्यांच्या मदतीने महत्त्वाची कामे होतील. मनोरंजनाशी संबंधित कामांवर पैसे खर्च होतील. तुमचा संपर्क विद्वान लोकांशी होईल. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला जास्त लक्ष द्यावे लागेल. घरात शिस्तीचा अभाव असेल. वेळेवर काम न झाल्यामुळे अशांतता निर्माण होईल. कायदेशीर वाद तुमच्या बाजूने सोडवले जाऊ शकतात. मालमत्तेबाबत मोठे करार मिळण्याची शक्यता आहे. कन्या राशी. वरिष्ठ अधिकारी कामात अडथळा आणू शकतात. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. इतरांच्या टीकेने तुम्ही दुःखी होऊ नये. तुमच्या मुलांच्या लग्नाची तुम्हाला काळजी असेल. इतरांवर अवलंबून राहू नका. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी अशांततेचे वातावरण असेल. पोटात गॅस आणि छातीत जळजळ होऊ शकते. कागदपत्रांच्या कामात अडचणी येतील. नोकरीत आव्हानांना तोंड द्यावे लागेल. तुम्हाला टीकेला सामोरे जावे लागू शकते. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी तुम्ही खूप चांगले काम कराल. तुमच्या वडिलांचा आदर करा. जास्त कामामुळे तुम्हाला थकवा जाणवेल. तुम्हाला तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करावा लागेल. कुटुंबात शुभ घटना घडू शकतात. धनुराशी. पैशांच्या व्यवहारात चुका त्रासदायक ठरू शकतात. महिलांनी उपचारांमध्ये निष्काळजीपणा दाखवू नये. तुम्हाला सर्जनशील कामात रस असेल. तुम्ही दूरच्या ठिकाणी प्रवास करू शकता. नोकरीतील वाद थोडेफार मिटतील.
मकर राशी. व्यावसायिक संबंध अधिक मजबूत होतील. नवीन प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतात. तुम्ही अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावेत. लोखंड व्यापाऱ्यांसाठी दिवस खूप चांगला आहे. नोकरदार लोकांची बदली होऊ शकते. कुंभ राशी. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुम्हाला मानसिक थकवा जाणवेल. ध्येय साध्य करण्यासाठी परिश्रम करावे लागतील. सुखसोयी आणि सुविधांमध्ये घट होईल. आम्लपित्तामुळे उलट्या व अतिसार होऊ शकतो. मीन राशी. व्यवसायाबाबत चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही विद्वानांशी बरोबर चर्चा कराल. कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. राजकारणाशी संबंधित लोकांची प्रतिष्ठा वाढेल. तुम्ही प्रेमसंबंधांना बराच वेळ द्याल.